Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. घरफोडी, मोटारसायकल चोरी व मंदिरातील दानपेटी चोरणारे अट्टल चोर जेरबंद. 7 मोटरसायकल, 19.5 सोने असा 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. अमरावती ग्रामीण विभागात वाढत्या चोरीच्या घटनांच्या अनुषंगानं अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेला दिल्यात. स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणच्या गोपनीय माहितीनुसार शिवाजीनगर चांदूर बाजार इथं दोन सराईत चोर संशयितरित्या फिरत आहेत अशी माहिती प्राप्त झाली. स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणनं सदर संशयितांचा पाठलाग सुरू करून त्यांच्याजवळ असलेली दुचाकीची चौकशी केली असता त्यांच्याजवळ कोणतीही कागदपत्र उपलब्ध नव्हती. सदर दुचाकी परतवाडा चांदूर बाजार रोडवरून चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली असून एकूण 7 दुचाकी चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. सोबतच घरफोडी व मंदिराच्या दानपेटी फोडण्याची ही कबुली त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणला दिली. सदर आरोपीकडून एकूण 7 दुचाकीसह 19.5 ग्रॅम सोने असा एकूण 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद व अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, रवींद्र वराडे, सागर नाठे, शांताराम सोनोने, चालक विलास रावते यांनी केली आहे. Loktrishul news, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.